आपण भाषण करायला घेतलं ना तर गोंधळ निर्माण करतो, आप गोंधळ निर्माण होतो. आपण जे स्टेप वाईज भाषण असतं ना की पहिला मुद्दा, दुसरा मुद्दा, तिसरा मुद्दा असं भाषणात मांडत मांडणार असतो, पण त्यावेळेस नेमका गोंधळ होतो.
त्यावेळेस गोंधळ होतो. आता ऐका, भाषणात गोंधळ होतो, कुठला मुद्दा कुठे घेऊ, कुठला मुद्दा कुठे घेऊ कळतच नाही, असा प्रश्न आहे त्यांचा, बरोबर आहे ना? असा प्रश्न आहे त्यांचा. भाषण करायचंय ना त्या अगोदर तुम्ही निवांत जे बोलायचंय त्याचा विचार करणे, याला म्हणतो आपण चिंतन करणे. तुम्ही ऐकता ना टीव्हीला चिंतन बैठक, चिंतन करणे, मला काय बोलायचंय. आणि भाषण करण्याच्या दोन दिवस, चार दिवस, पाच दिवस, आठ दिवस अगोदर तुमचं भाषण ठरवणे, ठरवलेल्या भाषणाचे सिरियल नंबर न मुद्दे आधीच लावून ठेवणे. आता काय गोंधळ होणार आहे? समजा उदाहरणार्थ हा मुद्दा अगोदर, मग तो पहिल्यांदा, दुसऱ्या नंबरचा मुद्दा, तिसऱ्या नंबरचा मुद्दा, चौथ्या नंबरचा मुद्दा, पाचव्या नंबरचा मुद्दा, आणि त्या मुद्द्याकडे बघत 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 भाषण करायचं. मुद्द्याकडे बघायचं, वर बघायचं, मग ते भाषण करायचंय. गोंधळ नाही होणार. आणि सगळे मुद्दे कसे मांडले, कुठला मुद्दा कधी बी घेतोय, मग गोंधळ होणार. संपलं ना.
नाही नाही साहेब, पण एखाद्या मीटिंगला गेल्यानंतर अचानक ज्यावेळी आपल्याला सांगतात या विषयावर तुम्ही बोला आणि तो विषयच आपल्याला माहिती नसेल तर काय करायचं मग?
अचानक जर कुठल्या स्टेजवर गेलात ना अचानक, आणि तुम्हाला बोलायला सांगितलंय, धडक दोन मुद्दे कायमस्वरूपी लक्षात ठेवायचे, स्वभाव आणि कार्य. ज्याच्या कार्यक्रमासाठी गेलात ना त्याचा स्वभाव सांगायचा. हलकट आहे, दलिंदर आहे, नालायक आहे, कोण दुसरे, त्याची स्तुती करायची. कुणाची? कोणीतरी उद्घाटनाला बोलवल ना, त्याचा स्वभाव सांगायचा आणि त्याचं कार्य सांगायचं. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. ठोकताळा म्हणतो आपण त्याला.
सर, माझा प्रश्न असा आहे का आपण वाचन करताना आत्मचरित्र, महापुरुषांचे आत्मचरित्र वाचले पाहिजे, कादंबरी वाचले पाहिजे, कुठल्या याच्यामधून जास्त नॉलेज येईल आणि जास्त म्हणजे संग्रह तयार होईल आपल्याकडे नॉलेजसाठी?
हा प्रश्न थोडा गोंधळाचा आहे. काय वाचलं तर जास्त नॉलेज येईल? उत्तर एकच देतो, सगळंच वाचा, जे हातात पडल ते वाचा. पण पण तुम्हाला त्याच्या पुढे सांगतो, ज्या दिशेनं तुमचा वक्तृत्वाचा प्रवास जाणार आहे तेच वाचा. आता उदाहरणार्थ उदाहरणार्थ मला राजकीय क्षेत्रात भाषण करायचंय, मग मी पेपर वाचले पाहिजे, न्यूज वाचल्या पाहिजे, जगात काय घडतंय ते वाचलं पाहिजे. उदाहरणार्थ मला व्याख्यान करायचंय छत्रपती शिवाजी महाराजावर, मग मी शिवचरित्र अनेक लोकांचं वाचलं पाहिजे, अनेक विचारांचं वाचलं पाहिजे, अनेक लेखकांचं वाचलं पाहिजे. मला रामायण कथा करायची, रामकथा, मी रामायण वेगवेगळ्या लोकांचं वाचलं पाहिजे. मला मोटिवेशन स्पीकर व्हायचंय, मी अनेक मोटिवेशन पुस्तकं वाचले पाहिजे, प्रेरणा देणाऱ्या कथा वाचल्या पाहिजे. तुम्हाला जिकडं जायचंय ते वाचलं पाहिजे. वाचण्यासाठी खूप आहे.
माझं नाव गणेश वाडगे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यादेवीनगर.
आम्हाला नाव नाही समजलं.
गणेश वाडगे.
गणेश वाडगे.
वाडगे.
हळू बोला, सावकाश बोला,
तर मी याच्या आधी व्यासपीठावर दोन तीन वेळा बोललेलो आहे.
पण असं धावत पळत.
हां, आणि स्पीड लय, स्पीड म्हणजे खूप म्हणजे खूप स्पीड.
<laughs> स्पीड लई आहे, जास्त स्पीड आहे बोलण्याची,
आणि याच्या आधी मा श्रीगोंद्यातील महाराजा कॉलेजला मी म्हणजे भाषण स्पर्धेत भाग घ्यायचो.
थोडी कमी स्पीड घ्या आता बी.
हां, त्या स्पर्धेत म्हणजे असंच गडबड गोंधळ व्हायचं, तर स्पीड जास्त असल्यामुळे लोकांना म्हणजे थोडंसं ऐकायला पण म्हणायचं, काही काही शब्द कळत नव्हते. आणि हे पुस्तकातले जे भाषण आहे तुमच्या, ते छत्रपती शिवाजी महाराजांचं आता मी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला केलं काही दिवसापूर्वी. तर त्या भाषणात असे मुद्दे म्हणजे एकदम चांगले मुद्दे आहेत, पण स्पीड इतकी होती ना, लोक म्हणले भाषण खूप छान रचलेलं होतं, पण स्पीड जास्त होतं, त्यामुळे त्याला मला पाहिजे तेवढा सपोर्ट भेटला नाही तिथं, असं झालं. म्हणजे स माझी प्रॅक्टिस आहे पण योग्य डायरेक्शन मला भेटत नाही. बोलण्याचं स्पीड जास्त आहे.
का मला कळला तुमचा प्रश्न. स्पीड काय येते बोलण्याला माहितीये? नाही, गोंधळ, काय बोलू की काय नको की, काय बोलू की काय नको की, असं होते, बरोबर आहे का? एकाच वेळी एकाच वेळी अनेक विचार पटपट पट डोक्यात येणं आणि काय काय बोलू की काय काय नको की, असं ज्यावेळी होतं ना त्या त्यावेळी स्पीड पण होते, स्पीड आपोआप येते आणि बोलताना मग तत्तप होतं कधी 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 होतं का, त्याच्यामुळेच होतं, ततप पण होतं, स्लिप होतात, शब्द निघून जातात. सावकाश बोला, स्पीड मुद्दाम कमी करायची आहे तुम्हाला, मुद्दाम कमी करायची. सराव याचा करा की माझं बोलणं कमीत कमी स्पीडनं कसं राहील. शब्दाला कंट्रोल, आवरा थोडं शब्दाला, सावकाश बोलण्याचा प्रयत्न करा. उलट ही त्यांची कमजोरी नाही, हा त्यांचा प्लस पॉइंट आहे. कसा? ज्या लोकांना भाषणाची स्पीड जास्त आहे त्यांना सरावानं स्पीड कमी करणं सोपं जातं, पण ज्या लोकांना स्पीडच नाही त्यांना स्पीड वाढवणं लय अवघड जातं. बऱ्याच लोकांना सवय ना, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय, लोक म्हणतात राहू दे आता, उद्या बोल उद्या बोल, कटाळा आला आता. स्पीड ज्याची जास्त आहे, नीट लक्षात ठेवा, हे घरी घेऊन जा, ज्याची स्पीड जास्त आहे त्याला स्पीड कमी करता येते योग्य सरावानं, पण ज्याची स्पीडच कमी आहे त्याला स्पीडनं बोलायला लावणं हे जरा जास्त अवघड आहे. होईल ते सरावानं, पण ते अवघड आहे, कारण विचाराची साखळी फिरतच नाही लवकर, म्हणून स्पीड पकडत नाही.
माझं नाव रोहन पेटकर.
रोहन पेटकर, पुण्यातूनच आलात.
रोहन पेटकर. हां, मी सोलापूर. मला भाषण लिहिता येत नाही, भाषण करता येते पण लिहिता येत नाही.
भाषण करता येतंय पण लिहिता येत नाही.
पण लिहिता येत नाही. हां.
टाळ्या वाजवा बरं.
का टाळ्या वाजवा म्हणलं माहितीये का? हीच पद्धत चांगली. इथं नव्वद टक्के लोकांची अडचण काय माहितीये का? भाषण लिहिता येत आहे, करता येत नाही. आणि याचं उलट आहे, याला भाषण करता येतं, लिहिता येत नाही. सगळ्यात बेस्ट हेच रे बाबा, कारण इथं लिहिण्यात अडकून पडलेत लोक. लिहिलेलं भाषण तुम्ही काय करणार? पाठ करणार. आणि भाषण तर पाठ करायचं नसतंच ना, अडचण इथं होईल. त्यानं राडा ठेवला नाही लिहायचा. आता काय पाठ करायचा विषयच येत नाही ना, थेट बोलणार आहे तो, काहीच अडचण नाही. हे बघ, भाषण करण्यासाठी लिहिता यावर असं अजिबात नाही. ज्याला लिहिताच येत नाही तो सुद्धा चांगला भाषण करू शकतो. पोटातली गोष्ट पोट तिडकीनं ओठावर मांडतो तो चांगला वक्ता. पोटातली गोष्ट कागदावर लिहितो तो वक्ता नाही, पोटातली गोष्ट पोट तिडकीनं ओठावर मांडतो तो चांगला वक्ता.
मी रोहिणी साळुंके, पुण्यातूनच आली मी. अ, माझा प्रश्न असा होता सर की आता लोकांचे स्वभाव वेगवेगळे असतात, काही लोक भावनिक असतात, काही आनंदी असतात, तर त्याचं रिफ्लेक्शन बऱ्याच वेळा भाषणामध्ये होऊ शकतं की एखादं जर आपण दुःखद किंवा एखादं समजा आता संतांचं, मी मुक्ताबाईचं सांगते, ज्ञानेश्वरांचं सांगते, तर त्यावेळी मी भावनिक होऊ शकते, तर त्यावेळेस अगदी एक्स्ट्रीम लेवलला भावना जाऊ शकते की तिथं रडू येऊ शकतं, किंवा एखादा हसत सांगते तर खूपच हसू येऊ शकतं, त्याचं रिफ्लेक्शन त्या भाषणामध्ये होऊ शकतं. तर त्या भावना कंट्रोल क- करू शकतो का जर स्वभाव तोच असेल तर?
त्यांचा प्रश्न असा आहे, सोप्या शब्दात सांगतो, माणसाचा जो स्वभाव, मूळचा स्वभाव आहे, काही लोक रडतात ना बोलताना, तर तिथंच ते जर रडू आलं तर आता हे तिथं कसं कंट्रोल करायचं? पहिली गोष्ट, जर असं असेल, तुम्ही भावनिकच असाल, बोलताना तुमच्या डोळ्यात पाणी येत आहे, इतके भावनिक तुम्ही असाल, तर तुमचं भाषण करताना सुद्धा स्टेजवर तुमच्या डोळ्यातून पाणी येण्याची शक्यता आहे. पहिली गोष्ट, हे चांगलं आहे. का आम्ही कीर्तन करतो आणि आमच्या कीर्तनात एखादा असा प्रसंग येतो, मग तुम्ही बोलता तसा मुक्ताईचा असेल किंवा माऊलीनं मांडे मांडण्याचा प्रसंग असेल किंवा सांत्वन केलं मुक्ताईनं ज्ञानेश्वराचा असेल किंवा जिजाऊ मासाहेबांचा प्रसंग असेल, एखादा व्याख्यानात बोलत असेल, तर हे जे आहे ना भावनिक होणं, हे खरंच चांगलं आहे. तुमच्या डोळ्यात पाणी आलं ना तरच लोकांच्या डोळ्यात पाणी येतं. तुम्ही जर भावनिक झालाच नाहीत ना, बोलता बोलता तुम्ही भावनिक व्हायला पाहिजे, बोलता बोलता ते तुमच्या चेहऱ्यावर यायला पाहिजे, तुमच्या बॉडीवर यायला पाहिजे, तर ते लोकांकडून येतं, नाही तर येत नाही. आता पहा, आमच्या कीर्तनाला, भाषणाला लोक, खास करून कीर्तनाला कथेमध्ये, मी इकडं भाषणाच्या क्लासमध्ये मी कधी रडवत नाही लोकांना, पण कथेमध्ये कीर्तनामध्ये लोक रडतात, त्यावेळी माझ्या डोळ्यात पाणी येतो. पण आता त्याच्या पुढचा प्रश्न आहे तुमचा, हे कंट्रोल कसं करायचं? तर तुम्ही बोलत असताना तुमचं बोलणं बंद करायचं नाही. ज्यावेळी तुमचं बोलणं बंद होणार नाही ना, रडू आपोआप कमी होईल, रडणं आपोआप कमी होईल. आवर कसा घालायचा माहितीये का? बोलणं बंद करायचं नाही. जर बोलणं बंद केलं तर भावनिक होताल जास्त. बोलणं नाही बंद करायचं, बोलणं चालूच. त्याचा फायदा काय होईल? बोलणं चालूच आहे, डोळ्यातून पाणी येत आहे, बोलणं चालूच आहे. विचार बोलणं चालू म्हणजे काय हो? विचाराची साखळी फिरते. मग विचार फिरत राहतायत म्हणजे एका विचारावर तुम्ही स्टॉप राहणार नाहीत, विचार बदलत राहणार आहे. आणि म्हणून तुम्ही बोलणं चालू असल्यानं तुम्ही भावना हळूहळू कमी होतील, पण त्याच वेळी तुम्ही लोकांच्या डोळ्यातून पाणी काढणार.